या दिवाळीच्या निमित्तानं मतदारसंघातील सर्व जनतेला आप माझ्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. येणारं वर्ष हे नवीन भरभराटीचं, आनंदीमय जावं अशी परमेश्वराला प्रार्थना करतो.
महेश अर्बन बँकेचे ठळक वैशिष्ट्ये. बँकेचे कार्यक्षेत्र लातूर, उस्मानाबाद, बीड, नांदेड, औरंगाबाद, सोलापूर व पुणे जिल्हा. मुख्य कार्यालयासह बँकेच्या शाखा अहमदपूर, जळकोट, लातूर, नांदेड, औरंगाबाद, उदगीर, बार्शी रोड लातूर, नळेगाव, औसा, कळंब, लोहा, सोलापूर, अंबाजोगाई रोड लातूर, औराद शहाजनी, अंबाजोगाई व पुणे. पासून ऑडिट वर्ग अ, ठेवीवर आकर्षक व्याजदर, ज्येष्ठ नागरिकांना पाऊण टक्का अधिक व्याज, तत्पर व विनम्र सेवा, अद्ययावत व सुज सुसज्ज मुख्य कार्यालय व शाखा, विमा संरक्षित बँक, एस एम एसची सुविधा, आर टी जी एस व एन एफ टी सुविधा, स्वतःचे स्वतंत्र डेटा सेंटर, ए टी एम सुविधा उपलब्ध, मोबाईल बँकिंग व फोन पे सुविधा. तीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर रुपये लाखात. एकूण ठेवी एक्केचाळीस हजार पाचशे सत्याहत्तर पॉईंट अकरा लाख, एकूण कर्ज चोवीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव पॉईंट तेवीस लाख, वसूल भाग भांडवल एक हजार सहाशे अठ्ठावीस पॉईंट साठ लाख, गुंतवणूक एकोणीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी पॉईंट शहाऐंशी लाख, नफा तीनशे सव्वीस पॉईंट एकोणपन्नास लाख. महेश अर्बन बँक व संचालक मंडळ यांच्या वतीने सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.